नमस्कार, मी अस्मिता, Asmita's kitchen and Lifestyle मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. कुलदेवतेची सेवा कशी करावी, दुर्गा सप्तशती पाठाचं पारायण कसं करावं, ते कधी करावं, ते कुणी करावं आणि ते पारायण करताना काय नियम पाळावेत असा सविस्तर व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. कुलदेवतेची सेवा ही देवांपेक्षाही श्रेष्ठ आहे. कुलदेवता आपल्या कुळाचं रक्षण करत असते, ती साक्षात आपली आईच आहे, तर आईची सेवा ही प्रत्येकाने केलीच पाहिजे. कुलदेवतेची सेवा कधी करावी तर नवरात्रीमध्ये, अश्विन आणि चैत्र नवरात्रामध्ये आपण कुलदेवतेची सेवा करावी. त्यासाठी दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन करावं. नवरात्रीमध्ये तर कुलदेवतेची सेवा करायचीच असते, पण वर्षभर सुद्धा कुलदेवतेची सेवा करायची असते. मंगळवार, शुक्रवार, दुर्गा अष्टमी, तर ह्या दिवसांना सप्तशतीचा पाठ वाचायचा असतो. तुम्हाला नाही जमलं सप्तशती पाठाचं पारायण करायला तर निदान 2-2 अध्याय तरी तुम्ही रोज वाचायचे असतात. ज्याप्रमाणे आपण स्वामीचरित्राचे 3 अध्याय आणि 11 माळी जप करतो, त्याच पद्धतीने आपल्याला दुर्गा सप्तशतीचे 2 पाठ हे रोज म्हणजे 2 अध्याय हे रोज वाचायचेच असतात. सप्तशती म्हणजे याच्या नावातच याचा अर्थ आहे 700 श्लोकचा ग्रंथ हा मार्कंडेय ऋषींनी प्राचीन काळात लिहिलेला आहे. या ग्रंथामध्ये मार्कंडेयांनी देवीच्या शूरतेचं, पराक्रमाचं अत्यंत सुंदररित्या वर्णन केलेलं आहे. दुर्गा सप्तशती ह्या पवित्र ग्रंथामध्ये 13 अध्याय आहेत. आता नवरात्रीमध्ये याचं पारायण कसं करायचं ते बघूयात. याचं पारायण करण्यासाठी 9 दिवस आपल्याला नवरात्रीमध्ये पहिल्या नवरात्रीच्या दिवसापासून सुरुवात करायची आहे आणि 13 अध्याय जे आहेत ह्या पुस्तकामध्ये जर तुम्ही प्रत्येकी रोज एक अध्याय वाचला तर 9 दिवसामध्ये तुम्हाला 13 अध्याय हे पूर्ण करायचे आहेत. मग हे तुमच्यावर आहे प्रत्येक दिवशी किती अध्याय वाचायचे, पण 9 दिवसापर्यंत 13 अध्याय हे वाचून झालेच पाहिजे. जर 9 दिवसामध्ये तुम्ही 13 अध्यायाचं म्हणजे पूर्ण पुस्तक हे वाचलं तर तुम्ही एक पाठ केला असं त्याचं मानलं जातं. ज्या लोकांना वेळ नसेल, महिलांना वेळ नसेल, नोकरी करत असतील, जॉबमुळे त्यांना पूर्ण वेळ मिळत नसेल तर त्यांनी असा हा एक पाठ नवरात्रीमध्ये करू शकतात. पण जर घरी गृहिणींना किंवा पुरुष मंडळींना वेळ असेल तर त्यांनी ह्या पाठाचं वाचन 14 पाठ नवरात्रीमध्ये करायचे आहेत. प्रत्येक दिवशी म्हणजे एक पुस्तक आपल्याला वाचायचं आहे आणि असे 9 दिवसात 14 पाठ आपल्याला करायचे आहेत. मग हे तुमच्यावर आहे, दुसऱ्या दिवशी तुम्ही 2 पाठ वाचा, तिसऱ्या दिवशी 2 पाठ वाचा आणि असे 9 दिवसात 14 पारायणं आपल्याला करायचेच आहेत. नवरात्रीमध्ये आपण कुलदेवतेची, देवीची आराधना करतो, त्यासाठी घटस्थापना मांडतो, अखंड ज्योत लावतो. जर तुमच्याकडे घटस्थापना केलेली असेल तर तुम्ही दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं पारायण देवीच्या त्या घटस्थापनेसमोर बसून तुम्ही हे पारायण वाचायचं आहे. आणि जर तुमच्याकडे घटस्थापना तुम्ही करत नसाल तर तुम्ही सेपरेट आसन मांडायचं आहे, त्यासाठी एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाठही तुम्ही घेऊ शकता, त्यावर लाल कपडा अंथरावा.
दोन विड्याची पानं घेऊन गणपतीचं विडा मांडावा. दोन विड्याच्या पानांवर थोडीशी अक्षता टाकून त्यावर सुपारी मांडावी, गणपतीचं स्मरण करावं, कलश स्थापना करावी. ज्याप्रमाणे आपण कुठल्याही पूजेमध्ये कलश स्थापना करतो त्याच पद्धतीने कलश स्थापना करावी आणि देवीचा फोटो तुमच्याकडे असेल किंवा कुलदेवतेचा टाक तुमच्याकडे असेल तो टाक तुम्ही पाटासमोर ठेवावा आणि हे दुर्गा सप्तशती पारायणाला सुरुवात करावी. दुर्गा सप्तशतीचं पाठाचं वाचन कुणी करावं? तर हा पाठ स्त्री, पुरुष, बालक, तरुण मंडळी, विधवा स्त्रिया सगळ्यांनी करायला चालतो, कारण ही आपल्या देवीचीच सेवा आहे. तर देवीची सेवा ही सर्वांनाच करायची असते. हे पारायण करण्यासाठीचे काही नियम आहेत, ते नियम लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर नियम असे आहेत, सकाळी लवकर उठून तुम्ही स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि हे पारायण तुम्ही सकाळी 5 वाजल्यापासून तर संध्याकाळपर्यंत तुम्ही याचं वाचन करू शकतात. आणि पारायण वाचताना एकाच जागी बसून जोपर्यंत आपले 13 अध्याय पूर्ण होत नाही तोपर्यंत जागेवरून उठायचं नाही आहे. तुम्ही मध्ये मध्ये ब्रेक घेऊ शकता. तुमचा एक अध्याय वाचून झाला असेल तर तुम्ही एखाद मिनिट किंवा 2 मिनिटाचा ब्रेक घेऊन पुन्हा हे पारायण वाचायचं आहे. पारायण काळात सात्विक आहार घ्यायचा आहे. सात्विक आहार म्हणजे तुमच्या जेवणामध्ये कांदा लसूण नसावा आणि मांसाहार करायचा नाहीये 9 दिवस. पारायण काळात परान्न घ्यायचं नाही आहे, बाहेरचं खायचं नाही आहे. आणि जेव्हा आपण देवीचं पाठ वाचतो आहे तेव्हा पाठ वाचताना स्पष्ट उच्चारात वाचायचं आहे, प्रत्येक श्लोकाचा अर्थ समजून घ्यायचा आहे, खूप घाईघाई करायची नाही आहे. किंवा तुम्हाला वाटत असेल की पाठ वाचण्यासाठी खूप वेळ लागतो आहे तर असंही न होऊ देता अगदी मनोभावे हा पाठ स्पष्ट उच्चार करून आणि मनातल्या मनात न बोलता तुम्हाला त्याचा आवाज येईल इतपत मोठ्याने बोलून हा पाठ वाचायचा आहे. दुर्गा सप्तशतीचं पुस्तक नेहमी असं लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवावं. खूप पवित्र असा हा ग्रंथ आहे. साक्षात आईच्या चरित्राचं याच्यामध्ये वर्णन आहे, देवीच्या महात्म्याचं. त्यामुळे याला उघडं न ठेवता लाल कपडा, रेशीम, कॉटन जोही तुमच्याकडे असेल त्याला असं गुंडाळून ठेवायचं आहे. आणि वाचण्यासाठी असं व्यासपीठ असावं. जर तुमच्याकडे असं व्यासपीठ नसेल तर तुम्ही पाटावर ठेवून हा ग्रंथ वाचायचा आहे. लक्षात घ्या, हा ग्रंथ हातामध्ये घेऊन वाचायचा नाही आहे, तुम्ही याला पाटावर ठेवूनच मग वाचायचा आहे. तुमच्याकडे जर दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ नसेल तर तुम्ही हा ग्रंथ विकत घ्या. अजूनही नवरात्रीला बरेच दिवस आहेत, तुम्हाला तो ग्रंथ तुमच्याकडे ऑनलाईनसुद्धा मिळू शकतो. त्यासाठी वेबसाईट आहे, ती वेबसाईट मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिकडे जाऊन तुम्ही हा ग्रंथ ऑनलाईन शॉपिंग करू शकतात किंवा तुमच्या घराजवळ जर स्वामी समर्थ मंदिर असेल, केंद्र असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा ग्रंथ घेऊ शकता. तुम्हाला मी तो आता दाखवणारच आहे.
हा ग्रंथ तुमच्याकडे हवाच पारायण करण्यासाठी. दुर्गा सप्तशतीचं पारायण करताना सुरुवातीपासून प्रार्थनेपासून वाचायचं आहे. अवतरणिका, मंगलाचरण, दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र, दैव्या कवच, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र हे वाचल्यानंतर पाठाला सुरुवात करायची आहे. पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची तर 13 अध्यायाचं वाचन करायचं आहे आणि ते वाचल्यानंतर पाठाच्या शेवटीही काही स्तोत्र आहे ते सुद्धा वाचायचे आहेत. जसं की ऋग्वेदोक्त देवी सूक्त, तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य. आणि हे वाचून झाल्यानंतर देव्यापराध क्षमापण स्तोत्र हे वाचायचं आहे आणि आपल्याकडून ज्याही चुका झाल्या असतील पारायण काळात त्यासाठी देवीची क्षमा मागायची आहे. पारायण वाचताना पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे आणि बसण्यासाठी आसन घ्यावं. चटई तुमच्याकडे जर गरम आसन असेल, मृगाजीन, कंबल तर उत्तमच आहे. तर नेहमी आसन घेऊनच मग पारायण वाचावे आणि वाचताना हलू नये, डोलू नये, शांतपणे अगदी स्पष्ट उच्चार करून हे वाचायचं आहे. मी हे पुन्हा सांगते आहे. पारायण वाचण्यापूर्वी संकल्प हा करायचाच आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, संकल्प हा प्रत्येक पूजेमध्ये करायचा असतो. त्यासाठी उजव्या हातामध्ये पाणी घ्यावं, फुलं घ्यावी, अक्षता घ्यायच्या आहेत, आपलं नाव घ्यायचं, आपल्या गोत्राचं नाव घ्यायचं आणि आपण हे देवीचं पारायण म्हणजे हे पाठ आपण का करतो आहेत, आपली इच्छा काय आहे ती देवीला व्यक्त करायची आहे देवीजवळ आणि सांगायचं आहे की निर्विघ्नपणे माझी ही सेवा ही तुमच्या चरणी मी अर्पण होऊ देत, यामध्ये कुठलंही बाधा, कुठलंही संकट न येता माझं पारायण हे पूर्ण होऊ देत, अशी देवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि ते पाणी तामणात सोडायचं आहे. बघा, संकल्प हा करायचाच आहे. संकल्प केल्याशिवाय आपण कुठलीही पूजा ही चालू करायची नसते. आणि संकल्प झाल्यानंतर देवीची पंचोपचार पूजा करायची आहे. देवीला हळदी, कुंकू, अक्षता, लाल फूल हे देवीला प्रिय आहे, लाल फूल व्हायचं आहे, धूपदीप ओवाळायचा आहे आणि मगच आपल्या पारायणाला सुरुवात करायची आहे, म्हणजे पारायण वाचण्याला. प्रत्येक दिवशी पारायणचं वाचन झाल्यानंतर म्हणजे 13 अध्याय वाचल्यानंतर आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तुमच्याकडे जोही नैवेद्य असेल, दूध, साखर, खडी साखर किंवा तुम्ही रोजचं जेवण बनवलं असेल भाजी पोळीचा, तो नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. आणि 9 दिवसात बऱ्याच स्त्रिया, बरेच पुरुष मंडळी हे देवीसाठी 9 दिवस उपवास करतात. तो उपवास केला तर उत्तमच आहे, पण तुम्हाला जर ते शक्य नसेल तर कमीत कमी पारायण वाचण्यापूर्वी काही खाऊ नये. पारायण वाचून झाल्यावर तुम्ही जेवण करू शकतात, पण शक्यतो सकाळी हे पारायण वाचताना जेवण करून हे वाचायचं नाही आहे. पारायण वाचून पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जेवण करायचं आहे.
पारायण काळात आपलं पारायणाचं वाचन झाल्यानंतर देवीचा नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे याचं 108 वेळा आपल्याला जप करायचं आहे. तुम्ही जास्तही करू शकता, तुम्हाला वेळ असेल, पण कमीत कमी 108 वेळा देवीचा ह्या नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. श्री सूक्त वाचायचं आहे देवीचं. सर्व भाविकांना मी विनंती करते की येणाऱ्या नवरात्रीमध्ये देवीची सेवा नक्की करा. 14 पाठ आवर्जून करा नवरात्रीमध्ये. बघा, खूपच फलदायी आहे नवरात्रीमध्ये जर आपण आपल्या कुलदेवतेची सेवा केली अशा पद्धतीने. 14 पाठ जर आपण केले नवरात्रीमध्ये 9 दिवसात तर आपल्याला नवचंडी पाठ केल्याचे पुण्य मिळते. दुर्गा सप्तशतीला कलियुगातील कामधेनू म्हटलं गेलेलं आहे, कारण आपल्या सर्व मनीच्या इच्छा पूर्ण होत असतात. फक्त मनोभावे आपल्याला याचं पारायण करायचं आहे. प्रत्येक सेवेकऱ्याने येणाऱ्या नवरात्रीत 14 पाठ हे करायचेच आहेत. बघा, आपल्या आयुष्यात जेही काही प्रॉब्लेम्स आहेत, लग्न, नोकरी, नंतर आर्थिक प्रॉब्लेम, आरोग्याविषयी काही प्रॉब्लेम, संततीविषयी काही प्रॉब्लेम, शत्रुनाश, नंतर कुटुंबात शांतता, अशा सगळ्या मुनीच्या इच्छा ह्या पारायण केल्यामुळे पूर्ण होत असतात. म्हणून मनोभावे प्रत्येक सेवेकऱ्याने आपल्या कुलदेवतेची सेवा करून आपल्या कुलदेवीला प्रसन्न ठेवायचं आहे. कुलदेवतेची सेवा आपल्याला अशा पद्धतीने दुर्गा सप्तशतीचं पारायण करून करायची आहे. आणि शक्य असेल तर तुमचं कुलदेवतेचं स्थान जर जवळ असेल तर वर्षातून एकदा तरी आपल्याला दर्शनाला जायचं आहे. कुलदेवतेला साडी घेऊन जायची आहे, तिचे अलंकार न्यायचे आहेत, पूर्णाचे 21 दिवे दाखवायचे आहेत नैवेद्य म्हणून. अशी कमीत कमी वर्षातून एकदा तरी आपल्याला सेवा करायचीच आहे कुलदेवतेची. नवरात्रीत देवीची ओटी कशी भरावी हा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. फ्रेंड्स, मी आशा करते आजच्या या व्हिडिओमुळे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळालीच असतील. दुर्गा सप्तशती पाठासंबंधित जेही तुमचे प्रश्न असतील आणि तुम्हाला जर आणखी काही शंका असतील तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकतात. मी नक्कीच तुमच्या प्रश्नांचं उत्तरं तिकडे देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच छान छान व्हिडिओसहित. धन्यवाद.